हे आमचं तहसील कार्यालय अनगरला मंजूर झाल्यामुळं खऱ्या अर्थानं आज जंगली आदिवासीच्या वेशात इथं यावं लागलं. ह्याचं सुद्धा एवढं मोठं कारण आहे, कारण की इथल्या मोहोळची बाजारपेठ जर अशीच महत्त्वाची कार्यालय अनगरला गेली तर इथं मोहोळचा होणारा भकास, इथं मोहोळच्या लोकांना असंच जंगलात जाऊन त्यांना काय तर उदरनिर्वाह करण्याची वेळ येईल. त्यामुळे मी खऱ्या अर्थानं आज एक जंगली आदिवासीच्या रूपात या आमच्या आमचे बांधव आमरण उपोषणाला बसलेल्या यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मोहोळ संघर्ष बचाव समितीला एक बंके भक्कमपणे साथ देण्यासाठी मी आज इथं खऱ्या अर्थानं या अनगरवाल्यांनी मोहोळमध्ये ही दुसरं ऑफिस नेऊन, पहिलं आमचं रजिस्टर ऑफिस नेलं, त्यावेळेस सुद्धा मी विविध प्रकारची आंदोलने केली. हनुमान झालो, बाळूमामा झालो, पत्रा झालो, पण आज मी इथं जमलेल्या तमाम माझ्या उपोषणकर्ता बंधू, नेते मंडळी आणि मोहोळच्या युवकांना एक सार्थ हाक देतो की जर आपले महत्त्वाचे कार्यालय अनगरला अशीच गेली तर खऱ्याच अर्थानं आपले जी मोहोळची बाजारपेठ आहे ही पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन पूर्ण बाजारपेठ जंगल जंगल असल्यासारखं आपलं मोहोळ होईल आणि खऱ्या अर्थानं आपल्यावर उपासमारीची वेळ येईल. सर्व नेते मंडळी, सर्व पक्षातल्या नेते मंडळींनी इथं सर्वपक्षीय उपोषण धरलेला आहे. आमची हाक लवकरात लवकर या महाराष्ट्र शासनापर्यंत जावी, मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना समजून घ्याव्या. अजितदादाला सुद्धा एक कळकळीची विनंती करतो की खऱ्या अर्थानं अख्खा तालुका या आमदारच्या विरोधात असताना तुम्ही जाणून बुजून या आमच्या मोहोळच्या विरोधातला निर्णय आमच्यावर लादू नका. तुम्हाला जर खरी जनसेवा करायची असेल तर तुम्ही तुमच्या अनगर पुरता अनगरचा विकास करावा, पण विनाकारण आमच्यावर असले निर्णय लादून आमच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच या माध्यमातून विनंती करतोय.